सोरायसिस हा एक chronic inflammatory autoimmune skin disorder आहे. सोरायसिस होण्याची महत्त्वाची तीन कारणं कोणती? पहिलं कारण म्हणजे तुमचं लिथार्जिक लिव्हर, स्लगिश लिव्हर. याचाच अर्थ तुमच्या लिव्हरची कार्यक्षमता ज्यावेळेला मंदावते, कमी होते, त्यावेळेला तुम्हाला सोरायसिस होतो. दुसरं महत्त्वाचं कारण, तुमच्या किडनीची कार्यक्षमता ज्यावेळेला कमी होते त्यावेळेला किडनीकडून होणारं फिल्ट्रेशन प्रॉपरली होत नाही, शरीरातले टॉक्झिन्स किडनीद्वारे बाहेर व्यवस्थितरित्या टाकले जात नाहीत आणि मग ते टॉक्झिन्स तुमच्या रक्तात जमा व्हायला लागतात. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचं अशुद्ध रक्त. अशुद्ध रक्त होण्यामागचं कारण लिव्हर आणि किडनीची खराब झालेली किंवा कमी झालेली कार्यक्षमता. यामुळे तुमच्या शरीरामध्ये लिव्हरकडून आणि किडनीकडून शरीराचं डिटॉक्सिफिकेशन व्यवस्थित होत नाही. शरीरामध्ये रक्तामधील टॉक्झिन्स हे वाढायला सुरुवात होते, विषारी द्रव्य जमा होतात रक्तात आणि हे अशुद्ध रक्त हेच सोरियासिसचं तिसरं महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे तुम्हाला जर सोरायसिस बरा करायचा असेल तर तुमचं लिव्हर, किडनी आणि रक्त शुद्ध करणं अतिशय महत्त्वाचं आहे. Thank you.